फोटो वाटतोय. Good morning, good morning, good morning मित्रांनो. तर आज आम्ही आहोत लेहमध्ये आणि आजचा प्लॅन फक्त लेह एक्सप्लोअर करायचा आहे. लेहमध्ये जे साईटसीन आहेत तेच. आज काही स्पेशल प्लॅन नाही आहे. तर आता मस्त आम्ही गाडी पहिले क्लीन करतोय आतून, बाहेरून तर काय परत मागणार आहे, आतून खूप घाण झालेली. गाडी क्लीन केली की दोन गाड्या आहेत मागे. मग आम्ही आज लोकल साईटसीनसाठी निघतोय. तर मित्रांनो, आम्ही निघालोय आता लडाख साईटसीनसाठी. आता वाजलेत 11:45. आम्ही आज मुद्दाहून लेट निघालो, त्याच्यामागचं कारण असा का
मोबाईल रे
हे कुमारचा मोबाईल.
तुम्हाला काय माहिती कुमारचा मोबाईल.
आता होता नाही इथं, इथं आहे.
आज होती इथं मॅरेथॉन स्पर्धा होती 10 वाजेपर्यंत, त्याच्यामुळे आज आम्ही आरामात निघालोय. पण एकदम शांती आहे लडाखमध्ये, बघा ना, शांतिप्रिय देश वाटते आपला, सॉरी शांतिप्रिय सिटी वाटते, मस्त. तर पहिले आम्ही ब्रेकफास्टचा बंदोबस्त करणार आहेत आणि मग पुढे पुढच्या वाटचालीसाठी. अरे मॉनिस्टर बघ ना समोरच्या छोट्या छोट्या,
लय मस्त आहे इथे.
मॉनेस्ट्रीचा आपला काही संबंधच नाही.
पण जेवायला कुठे दिसत नाही रे ते.
कॅफे
मार्केट शेपारे
व्यवस्था.
माझी अशी एक साईडून व्हिडिओ काढ ना, अशी एक साईडून. नाही, मला हेच बघायचे फक्त साईड जराशी दिसतंय का ते मॉनिस्टर? हा, हे दिसतंय, वा बस.
दिसतात ना.
ते आता इकडून गेट बीट येतं मस्त.
इथं बाहेर काचेचं रिफ्लेक्शन येतो रे ह्या. काच पुसायला पाहिजे रे घाण झाली काच.
सरळ चल आता.
मार्केट बघ.
हे बघ, सियाटवाल्यांचं हे येतं, टेस्ट वगैरे कर नाही.
अरे, ऑफ रोडिंग टाईप आहे काहीतरी, ऑफ रोडिंग ट्रॅक आहे.
अरे, इकडची व्हिडिओ घे, इकडची.
हे बघ, वाव, काय लोकेशन आहे, मस्त मस्त.
घे ना, धर ना. शांती स्तूपा,
लडाख खरंच बघण्यासारखं आहे. आणि आता आम्ही तिथे चाललोय, शांती स्तूपा.
शांती स्तूपा.
खूप छान आहे.
ऑफ रोडिंग ट्रॅक आहे हो.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सांगायची झाली तर एवढ्या दिवस आम्ही कंपनीची फ्लायर बनवायचो किंवा इंस्टाग्रामला आम्ही रील्स बघायचो, लोकांचे रील्स बघायचो. तर नेहमी इंस्टाग्रामवरून, व्हॉट्सअप आपलं सॉरी म्हणजे ऑनलाईन साईटवरून ते फोटो वगैरे कॉपी करणार, मग त्याच्यावरती फ्लायर बनवणार. आणि आज प्रत्यक्षात ती गोष्ट अनुभवायला आम्ही इथं आलोय. म्हणजे हा जो अनुभव आणि ही जी खुशी आहे ती एकदम वेगळी आहे. का कधी वाटलं नव्हतं ह्या गोष्टी पुढं आमच्या नशिबात येतील, पण त्या येत आहेत. खूप चांगलं वाटतंय. त्याच्यावरला माझी चार मित्र, सॉरी माझी तीन मित्र, मी चौथा. खूप मजा येते. पण काही आमचे अजून जोडीदार घरी राहिलेली आहेत, ते राहिले आमचे यायचे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम परत येऊ आम्ही, ते पण जोडीला असतील. परत एकदा लडाखला नक्कीच भेट देऊ. तर तुम्हाला वरून लडाखचा लोक हे दाखवतो सीन.
कुमार, तुम्हाला ना.
एवढं गाडी पार्क केल्यानंतर एक 200 ते 250 मीटरचा ट्रेक आहे, पण मजा आहे. आणि आम्हाला तिकडच्या डोंगरावरती गोल्डन बुद्ध स्टॅच्यू दिसतोय, पण तो ॲक्च्युली अजून लोकेशन माहीत नाही कुठला आहे. दम लागल्यानंतर आम्ही वरती पोहोचलोय आणि तुम्ही मागे बघू शकता शांती स्तूपा, जो एवढ्या दिवस आपण लोकांच्या फोटो कॉपी करून व्हिडिओ बनवतो, फोटो बनवतो, आज तिथं आपण स्वतः हा एक्सपिरियन्स वेगळा आहे. मागे बघा माउंटन रेंज, त्याच्यानंतर माउंटन रेंज म्हणजे पूर्ण राऊंड लडाखच्या माउंटन रेंज आहे, मिडलला लडाख म्हणजे गोल डोंगरांमध्ये वसलेला एक शहर, एवढा सुंदर आहे म्हणजे सांगू नाही शकत. थोड्या वेळाने जेव्हा मी खाली जाईल तेव्हा मी तुम्हाला वरून लडाख कसा दिसतो, म्हणजे आता थोडा आम्ही हाईटवरती आहेत, वरून लडाख कसा दिसतो ते दाखवतो. पण भाई खरंच कधीतरी आयुष्याच्या धावपळीतून थोडेसे वेळ काढा आणि लडाख फिरा. लडाखच नाही, तुम्हाला जे तुमचे आवडते लोकेशन आहेत, जे तुम्हाला एक्सप्लोर करायचे आहेत करा. ही वेळ पुन्हा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. फोटो वाटतोय. पहिल्या ऑर्डरमध्ये भाऊचा तोंड वाकडा झालाय, बोलतो कोबी नुसते, बोलतो चिकन पाहिजे आता.
काय मग कसं वाटतंय लडाखला एक्सप्लोर करून?
अजून तर अर्धा बाकी आहे. आजचा दुसरा दिवस आहे लडाखचा, पण 2 दिवसातच एकदम खतरनाक मजा आलेली आहे. अजून बरेचसे ऑफबीट रोड बाकी आहेत. लडाख ही जी रोड नवीन झाली आहे, हा एक्सप्लोर नाही आहे लडाख. लडाख एक्सप्लोर करायचे तर उद्यापासून एक्सप्लोरेशन चालू होईल. नुब्रा, पँगाँग, खरा एक्सप्लोरेशन उद्यापासून चालू होणार. कारण जेव्हा आपण नुब्रा व्हॅली सारख्या इकडून माझी व्हिडिओ काढ. आमचा जो प्लॅन आहे उद्यापासूनचा तो एकदम ऑफरोडवाला आहे, जिकडे ऑक्सिजन लेवल कमी, सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता आम्ही तर फिट आहोत मनाशी, पण आता शरीराशी कसं आहे ते उद्या गेल्यावर समजेल. त्याच्यासाठी आम्हाला ऑक्सिजन सिलेंडर घेतलेले आहेत, कॅरी केलेत, जर कुठं गरज लागली तर वापरायला. 4 जणांमध्ये 2. तर आता उद्या काय सिच्युएशन आहे ते उद्या समजेल. गुड इव्हिनिंग मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि आम्ही निघालोय हा लेह मॉल रोडला.
लेह मार्केट तोच ना रे? मॉल रोडला.
तर आता मॉल रोड बघूयात, तुम्ही पण आमच्या रोडला बघा. तर हा मॉल रोड मार्केट आहे, म्हणजे ही एक लाईन आहे जशी, अशाच 2-3 लाईन अजून आहेत. तर इथे आपण बघूयात. तर तिबेटियन रेफ्युजिंग मार्केट, असे असे छोटे छोटे लाईन आहेत ह्या लाईनमध्ये. तर आपण पहिले इथे जाऊयात.
तर आम्ही आता निघालोय. बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का खतरनाक थंडी वाढली बाहेर आणि जॅकेट आम्ही गाडीत ठेवलेले. तर एक मिनिट, जॅकेट ठेवलेलं आम्ही गाडीत. तर निघतोय रूमवरती, जेवायला घेतलंय पार्सल. तर रूमवरती जायचं, खायचं आणि झोपायचं. बाकी उद्याचा प्लॅनिंग करायचं थोडा. हे आपले कलाकार. थंडी कशी आहे बाहेर?
बस चल लवकर.
14 डिग्री आहे, 14.
कधी आत्ताचा?
हा, 14 डिग्री आहे.
तेव्हा आवड झाले.
गाडी.